नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, हा माझा जो चॅनल आहे Times Of Maharashtra, हा अतिशय निर्भीड, स्वतंत्र, लोकशाहीवर विश्वास ठेवणारा, लोकशाहीच्या संघटना मजबूत करणारा, संस्था मजबूत करणारा आणि सामान्य तळागाळातल्या माणसाच्या राजकीय उपेक्षा अपेक्षा याचा याला प्लॅटफॉर्म मिळवून देणारा आणि सामान्य माणसांवर म्हणजे शेतकरी, रस्त्यावरचे कामगार, कुशल कामगार, त्यानंतर इंडस्ट्रीयल वर्कर यांच्यावर जे भांडवलदारांकडनं आणि राजकारण्यांकडनं जे काही अत्याचार आणि अन्याय होतो याला वाचा पोसण्या वाचा फोडण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे. हा चॅनल अत्यंत हा चॅनल फ्री आहे, विनामूल्य आहे. ह्याचं सबस्क्रिप्शन करण्यासाठी तुम्हाला कसल्याही पैशाची देवाणघेवाण होत नाही. परत मी एक गोष्ट सांगतो की ह्या चॅनलमध्ये माझा मी एक हौशी पत्रकार आहे, गेली छत्तीस वर्ष करतो आहे आणि ह्या चॅनलमध्ये कुठल्याही उद्योगपतीची अथवा कुठल्याही राजकीय नेत्याची आर्थिक गुंतवणूक नाही. हे मी माझ्या एकट्याच्या जीवावर आणि माझे काही मित्रमंडळी आहेत प्रोफेशनल, म्हणजे पत्रकार आहेत, राजकारणी आहेत, माझे सगळ्या पक्षांमध्ये मित्र आहेत, त्यांच्या बळावर मी हा चॅनल गेली कित्येक वर्ष चालवतो आहे. आज मी तुमच्याशी ज्या विषयावर चर्चा करणार आहे आणि तुम्हाला काही गोष्टीची अवगत करणार आहे तो विषय म्हणजे शिवसेनेनी का शिवसेना म्हणजे मी शिवसेना असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा माझ्या मनामध्ये कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी लोकमान्य आहे, बा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजे उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असते. त्या प्रत्येक वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणण्याऐवजी मी मी शिवसेना म्हणतो. काल ज्या मुंबई विथा विद्यापीठाच्या सेनेटच्या इलेक्शन्स लागल्या झाल्या त्याची मतमोजणी झाली आणि त्या निवडणुकांमध्ये भारतीय युवा सेनेचे दहापैकी दहा उमेदवार प्रचंड बहुमताने भारत म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस पुरस्कृत भारतीय विद्यार्थी संघाच्या सर्व उमेदवारांचा दारुण पराभव करून निवडून आले. अरे, एवढी छोटीशी इलेक्शन आहे, निवडणूक होती, याच्याबद्दल काय बोलायचं? पण ह्या निवडणुकीला अनेक अर्थाने, अनेक गोष्टी, अनेक अंगाने ह्या निवडणुकीला फार मोठा राजकीय संदर्भ आहे. माझ्या मताप्रमाणे सांगायचं झालं तर मला जे काय दिसलं तर एक अत्यंत सुसंस्कृत, अतिशय हुशार, कुशाग्र बुद्धिमत्तेचा, तीव्र तीव्र स्मरणशक्ती असलेला, जिद्दी, जिगरबाज, अभ्यासू तरीही आक्रमक असं नेतृत्व करणारा, असा नेतृत्व देणारा, स्वतःला स्वतःला डेव्हलप करून घेणारा अशा आदित्य ठाकरे या शिवसेनेच्या नेत्याने शिवसेनेमध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने कालच्या निवडणुकीच्या यशानंतर स्वतःचं राजकीय नेतृत्व शिवसेनेमध्ये प्रस्थापित केलं आणि फार जोरदारपणे केलं. हे ही गोष्ट मला तुमच्या नजरेसमोर आणायची आहे. आदित्यला मी व्यक्तिशः ओळखत नाही, कळलं की नाही? माझी त्याची कधी त्याच्याशी बोलाचाल नाही, ओळख देखील नाही. तो लहान असताना डॉन बॉस्कोमध्ये शाळेमध्ये असताना विनोद ठाकूर मला दोन तीन वेळा त्याच्या, तो क्रिकेट खेळायचा, फास्ट बॉलिंग टाकायचा, त्यावेळेला त्याच्या दोन तीन क्रिकेटच्या मॅच मला बघायला बघायला घेऊन गेला होता क्रॉस मैदानामध्ये, तेव्हा मी त्याला पाहिलेलं आहे. मातोश्रीमध्ये अनेक वेळा गेलं, त्यावेळेला त्यांची काय भेट वगैरे कधी होण्याचा प्रसंग प्रत्येक नव्हतेच त्यावेळेला, तर म्हणजे मी जात असतो त्यावेळे त्यावेळेला. पण त्यानंतर माझी एकदा सेनाभवनला मी काही कामानिमित्त गेलो होतो, त्यावेळेला मी जा जायला आणि तो बाहेर पडायला लिफ्टमधनं, तर तो थांबून दोन मिनिटं म्हणाला, काका कसे आहात तुम्ही? माझ्या आणि त्याची काय ओळख नाही ते असं त्यांनी मला विचारलं. कदाचित माझे व्हिडिओ पाहून माझा चेहरा त्याला आठवला असेल म्हणून त्याने विचारलं असेल. पण ह्या सेनेटच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जे काही नेतृत्व देऊन स्वतःला आज एस्टॅब्लिश केलं आहे, जे स्वतःला प्रस्थापित केलं आहे, ही फार शिवसेनेच्या दृष्टीने फार मोठी घटना आहे. प्रथम म्हणजे ह्या निवडणुका जवळजवळ दोन हजार अठरा सालानंतर जवळ म्हणजे जवळ सहा वर्षांनी होत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या शिव म्हणजे शिंदेशाहीच्या आणि रा तो आपला अजित पवारशाहीच्या सरकारने या निवडणुका या ना त्या कारणाने कायम पोस्टपोनच केल्या. ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपा म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, सर्व विद्यापीठांच्या निवडणुका गेल्या सहा चार याच्यामध्ये त्यांनी घेतलेल्याच नाही आहेत. इतका इतकी मनात त्या ह्या सर्व पक्षांच्या नेत्यामध्ये पराभवाची इतकी प्रचंड भीती आहे. पण या पठ्ठ्याने मात्र ह्या ह्या गोष्टीचं आव्हान स्वीकारलं, जोर लावून धरला. ऐन त्यावेळेला निवडणुका डिक्लेअर झालेला की ऐन त्यावेळेला त्या सरकारी आदेश काढून त्या निवडणुका पोस्टपोन करायच्या, पुढे ढकलायच्या, हेच राजकारण गेली सहा वर्ष चाललेलं होतं. ह्याला आळा अगदी पद्धतशीरपणे आदित्य ठाकरेंनी काल घातला. ते म्हणजे ह्या निवडणुका आता वीस तारीखला काहीतरी होणार होत्या, त्या परत रद्द केल्या. त्यावेळेला इमिजिएटली त्यांनी वरुण सरदेसाईला सांगून हायकोर्टात धाक हे केले, अपील केलं. हायकोर्टाने त्यांचं अपील घेऊन सरकारला आदेश दिला की इलेक्शन तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. सरकारने सांगितलं की आमची असमर्थता आहे, इमिजिएटली आता इलेक्शन घेण्याला आम्हाला जमणार नाही. हायकोर्टाने त्यांचं काही म्हणणं ऐकलं नाही आणि तुम्ही लगेच इलेक्शन घ्या म्हणून आदेश दिला. इलेक्शन झाल्या त्यावेळी रडकेपणाने रडत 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 भारतीय म्हणजे भारतीय विद्यार्थी परिषद परत हायकोर्टात गेली आणि सांगितले इलेक्शन घेतली तर त्याचे रिझल्ट डिक्लेअर करू नका, निकाल जाहीर करू नका. ती मागणी देखील हायकोर्टाने मान्य केली नाही. शेवटी मुंबई विद्यापीठाच्या सेनेटच्या इलेक्शन झाल्या.
त्याचे निकालही जाहीर झाले आणि त्या निकालानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा दणदणीत पराभव करून शिंदेशाहीचा, पवारशाहीचा, अजित पवारशाहीचा, महाराष्ट्राचे अनाजीपंत devendrafadnavis यांचा यांच्या विद्यार्थी परिषदेचा दारुण पराभव करून दहाच्या दहा जागावर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने दणदणीत विजय आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काल मिळवला. कळलं की नाही? सांगायची गोष्ट म्हणजे आदित्य गेली जवळजवळ मला वयाच्या आत्ता तो मला वाटतं तीस बत्तीस वर्ष असं असेल बहुधा, तो वयाच्या अठरा वर्षीपासून साहेबांनीच शिवाजी पार्कला अपील केलं की उद्धव साहेबांना सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा. पण हा पट्टा मात्र कोणावर अवलंबून ना न राहता गेली अठरा वर्ष, सतरा अठरा वर्ष तो स्वतःला घडवत आहे. कळलं की नाही? तिथे कोण त्यांना शिकवायला काय राजकारण शिकवायला, घरात जरी राजकारण असलं तरी कोण काय वडील काय सांगत नाही असं कर तसं कर, प्रत्येकाला स्वतःला डेव्हलप करायचं असतं. इतर राजकारण्यांच्या मुलांपेक्षा हा आदित्य ठाकरे हा वेगळा आहे हे त्यांनी अनेक वेळा सिद्ध केलं आहे त्याच्या सेल्फ लर्निंग प्रोसेसमुळे, सेल्फ डेव्हलपमेंटमुळे. कळलं की नाही? कवी मनाचा कवी मनाचा असलेला हा आदित्य, मी तर माझ्या प्रत्येक व्हिडिओ कित्येक व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की he is a diamond, he is a diamond in the Shiv Sena असं मी अनेक वेळा म्हटलेलं आहे. आणि मला त्याचं विशेष कौतुक का वाटतंय, त्यांनी स्वतःचं नेतृत्व कशा रीतीने एस्टॅब्लिश केलं. जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं गव्हर्नमेंट चाळीस गद्दारांनी गद्दारी करून पाडलं, त्यावेळेला सगळीकडे हाहाकार माजला होता शिवसेनेमध्ये, काय होणार काय होणार लोकांना कळत नव्हतं, हा जातो तो जातो, अशा परिस्थितीमध्ये हा पट्टा आदित्य ठाकरे हा एकमेव घराच्या बाहेर पडला. शिवसेनेवर आणि ठाकरे कुटुंबावर आणि आपल्या वडिलांवर झालेल्या अन्यायाला त्यांनी जनतेमध्ये येऊन वाचा फोडली. पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा घेऊन हा पट्टा बाहेर उन्हा तानाची पर्वा न करता, पावसाची पर्वा न करता, पावसात देखील जाऊन त्यांनी या गद्दारांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आणि गेली अडीच वर्ष तो त्याप्रमाणे वागतोय. खरोखर खरोखरच अतिशय कौतुकास्पद अशी ही गोष्ट आहे आदित्य ठाकरेंसाठी, कळलं की नाही, आणि शिवसेनेसाठी. शिवसेनेमध्ये असं नेतृत्व स्वतःला डेव्हलप करून ह्या स्टेजला येणारा हा पहिलाच नेता आहे ज्याने स्वतःला चांगल्या रीतीने डेव्हलप केलेलं. इंग्रजी भाषेवर प्रचंड प्रत्व चांगल्यापैकी प्रभुत्व, मराठी भाषेवर देखील त्याने आत्म मराठी भाषा देखील त्यांनी चांगल्या रीतीने आत्मसात केली आहे. त्याची भाषणाची जी म्हणजे सवय आहे ती ऑलवेज पॉझिटिव्ह, सकारात्मक भाषेमध्ये तो बोलतो, सकारात्मक त्याची देहबोली नेहमी सकारात्मकच असते, कळलं की नाही. मी कसं झालं एकदा जेव्हा न्यू सी लिंक रोड आपलं सी रोड जो तयार झाला त्याचं होतो आहे ना, त्याचे उद्घाटन उद्धवसाहेब चीफ मिनिस्टर असताना वरळीच्या नाक वरळीला झालं.
त्यावेळेला आदित्यने कमिशनरचं भाषण झाल्यानंतर आदित्यने भाषण केलं आणि ते भाषण इतकं प्रभावी होतं, म्हणजे त्याची मेमरी इतकी शार्प आहे हे मला त्यावेळेला कळलं. त्यांनी ना अनेक फाईल्समधल्या फॅक्ट्स अँड फिगर्स हे तोंडावर फेकताना तशा त्यांनी जनतेसमोर फेकल्या. हे याला एवढा खर्च झाला आहे, तो असा आहे, तो तसा आहे, टेक्निकल गोष्टीच. पण याचा अर्थ काय की हा मी पहिलाच राजकारणी बघितला. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी पण कधी फाईल वाचताना बघितले, कधी फाईल वाचत नाहीत, ते फक्त डिक्टेट करतात सगळ्यांना, तुम्ही असं करा नाही तर मी तुमचं तसं करीन, एवढंच. फळापट्टा सगळ्या फाईल सगळ्या विषयाचा अभ्यास करतो, पेपर चालतो आणि त्यानंतरच सगळी भाषणं करतो. त्याचं ट्विटर अकाउंट बघा ना, एक्स अकाउंट, तो प्रत्येक गोष्टीवर त्याच्या त्या ट्विटरवरनं कळतं की या पट्ट्याने, ह्या माणसाने नक्की त्या गोष्टीचा अभ्यास केला आहे, त्याच्यावर वाचलेलं आहे, त्याशिवाय तो रिॲक्शन देत नाही. आणि शिंदेशाहीच्या मागे तो जसा हात धुवून लागलाय ना, झालेलं फर्निचर, मुंबई महापालिकेमध्ये झालेला फर्निचरचा घोटाळा घ्या, त्यानंतर रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टचा विषय घ्या, प्रत्येक विषय त्यांनी पत्रकार परिषदेमधनं कागदपत्रासह त्यांनी जनतेसमोर आणून ठेवलेले आहेत. कळलं की नाही? कुठल्याही गोष्टीला कळलं की नाही? ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहता मला कळलं की हा स्व हा आदित्य ठाकरे हा स्वतःला मस्तपैकी डेव्हलप करत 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 त्यांनी स्वतःला आज स्वतःला स्वतःचं नेतृत्व शिवसेनेमध्ये एस्टॅब्लिश करून दाखवलेलं आहे. कळलं की नाही? He is a man to be watch in the future. मी उद्धव साहेबांबद्दल नेहमी पत्र लिहायचो आणि नेहमी म्हणतो की उद्धव साहेब is a लंबे रेस का घोडा आहे. हा पट्टा देखील राज आदित्य देखील हा त्याच पटणीतला नेता होतोय. कळलं की नाही? हा देखील मोठं राजकारण करणार आहे. हे काळ्या म्हणजे काळ्या दगडावरची ही पांढरी रेषा, एवढं लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये ह्या पट्ट्याला फार मोठा प्रचंड असं राजकीय भवितव्य आहे. फक्त त्यांनी काही काळजी स्वतःला डेव्हलप करत असताना, नेतृत्व स्वतःचं आणखीन प्रगल्भ करीत असताना काही काळजी घेणं जरुरी आहे. म्हणजे ते सर्वात म्हणजे त्यांनी प्रथमतः माणसाची ओळख नीट त्याला करून घेता आली पाहिजे. त्याची जी पहिली टीम होती त्यातले बरेच जण फुटले, कळलं की नाही? कनाल गेला, तो गुरुये गेला, तर आणखीन आणखीन एक दोन जण त्याच्या तो नंतर आणखीन एक दोन त्याच्या ग्रुपमध्ये फुटले. टीम सिलेक्ट करताना त्यांनी स्वतःमध्ये त्याच्यामध्ये जे गुण आहेत त्याच प्रकारचे गुण त्याच्या टीममध्ये आहेत की नाही बघितलं पाहिजे. Loyalty is not the only criteria to select the people. कळलं की नाही? Along with the loyalty, somebody everybody has to be efficiency, element of efficiency in his character, in their character and behaviour, and also in the working. There has to be a dynamism in their working also. हे पण त्यांनी बघायला पाहिजे की रिझल्ट ओरिएंटेड माणसं त्यांनी जवळ करायला पाहिजे. शिवाय तो कवी मनाचा आहे, त्याचं वाचन अस आहे की नाही मला माहिती नाही, पण येणाऱ्या काळामध्ये त्यांनी कार्ल मार्क्स वाचायला पाहिजे, बेंथम वाचायला पाहिजे, ॲरिस्टॉटल वाचायला पाहिजे, त्यांनी एम एन रॉयना वाचायला पाहिजे, त्यांनी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, आचार्य अत्रे ह्या सर्व या सर्व लोकांना वाचलं पाहिजे.
त्यामुळे त्याचं जे फाउंडेशन आहे, त्याचा जो पाया आहे तो अधिक प्रगल्भ होईल. कळलं की नाही? जनतेसमोर जाताना तो आणखीन प्रगल्भरित्या जनतेसमोर जाईल. आज त्यांनी स्वतःचं नेतृत्व गेल्या अठरा वर्षामध्ये स्वतःला डेव्हलप करत करत त्यांनी आज एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्याला स्वतःच्या आवाजाची साथ नसताना देखील, पण मी आदित्यला सांगू शकतो की आवाज हा माणसाचा मेहनतीने तयार होतो, आवाजामध्ये बदल होऊ शकतो, आवाजाची पातळी, आवाजाची क्वालिटी ही इम्प्रूव्ह होऊ शकते. कळलं की नाही? तुला जर प्रॉपर कोण ट्रेनर मिळाला तर त्यातनं तू तुझी आवाज डेफिनेटली हे करू शकतोस, तुझी देहबोली. कारण काय शेवटी मी त्याला डायमंड का म्हणतो, डायमंडला जर एखाद्या कुशल कारागिराच्या हाती दिला तर तो डायमंडला त्या त्या ह्याला अनेक पैलू पाडतो, त्यामुळे त्याची मार्केटमध्ये किंमत वाढते. आज आदित्य ठाकरे हा डायमंड आहे, त्याला जर पैलू पाडणारा त्याला ट्रेनर मिळाला तर आज येणाऱ्या राज येणाऱ्या भविष्यातील राजकारणामध्ये रा नुसतं म्हणजे राज्य पातळीवर नाही तर हा माणूस आदित्य ठाकरे हा हिरा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर देखील चमकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. अभिनंदन Aditya Thackeray, you have proved yourself as a leader par excellence. तुझं अभिनंदन करतो, फार जिद्दीने केलं तू. स्वतःच्या वडिलांवर झालेला अन्याय ज्या रीतीने तू येऊन मार्केट म्हणजे जनतेसमोर मांडलास, पन्नास खोके एकदम ओके, हे तर कौतुकास्पद होतं. तुझी जिद्दीला त्रिवार सलाम मी त्यावेळेला केला होता आणि आज पण करतो. तुझं ऑर्गनायझेशनल स्किल्स जी का आहेत, ज्या रीतीने तू ही याचा पाठपुरावा केला विद्यापीठाच्या निवडणुकीचा, हे खरोखरच कौतुकास्पद होतं आणि त्यात तू जिद्दीने विजय मिळवून आणलास आणि ह्या निवडणुकीचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये होणारच आहे. आज तुझ्या बाजूला he is a rising star in the Maharashtra politics, कळलं की नाही? He he has got he is developing his charisma also, कळलं की नाही? त्याचं जे वैयक्तिक कॅरेक्टर आहे त्याच्यावर आज महाराष्ट्रामध्ये त्याचं फॅन फॉलोईंग प्रचंड आहे, कळलं की नाही? आणि ह्याच्या बळावर मी जे काही सांगितलेले मुद्दे जर त्यांनी स्वतःच्या ह्याच्यामध्ये आणले तर sky is a limit for you dear Aditya. मी याचा माझं जर म्हणणं तुम्हाला पटलं, मी आदित्यबद्दल जे काय बोलले तुम्हाला पटलं तर डेफिनेटली माझा ह्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल Times Of Maharashtra ला सबस्क्राईब करा, हा व्हि हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा, जेणेकरून आदित्य नावाच्या स्टारचं शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवर यशस्वीरित्या आगमन झालं आहे हे अखंड महाराष्ट्रातल्या जनतेला कळू दे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.